नमस्कार, मी सेजल पुरवार. दुपारी 1च्या या बातमीपत्रामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि सुरुवातीला मोठी बातमी आहे, राज ठाकरेंचा उद्धव ठाकरेंना युतीसाठी प्रस्ताव बघायला मिळतोय. निश्चितच राज्याच्या राजकारणामध्ये मोठी घडामोड होण्याचे हे संकेत आहे, कारण महेश मांजरेकर यांना दिलेल्या मुलाखतीमध्ये राज ठाकरे यांची एक वेगळीच भूमिका आपल्याला दिसते आहे. आमच्यातले वाद भांडणं छोटी आहे, महाराष्ट्र खूप मोठा आहे, असं या दरम्यान राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी उद्धव ठाकरेंना राज ठाकरे यांचा प्रस्ताव बघायला मिळतोय. राज ठाकरेंची उद्धव ठाकरे यांना टाळी देण्याची भूमिका आहे का हा सवाल आहे. राज ठाकरेंचा ठाकरे गटाशी युतीचा प्रस्ताव आणि लार्जर पिक्चर पाहणं गरजेचं आहे आणि तो मी पाहतो असंही ते म्हणाले.
मी का म्हटलं तुला की आज समजा शिवसेना फुटली, नाही फुटलीच तर तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का?
अजूनही एकत्र येऊ शकतो
येऊ शकता का? हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे.
नाही. हे बघा, प्रश्न असा आहे ना की या सगळ्या याच्यामध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, कळलं का? या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. हा एकट्या माझ्या इच्छेचा नाहीये विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाहीये. मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे महाराष्ट्राचं.
मी महाराष्ट्राचा स्वार्थ.
मी पाहतोच आहे, म्हणजे तर माझं म्हणणं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमधल्या सगळ्या मराठी लोकांनी येऊन एकच पक्ष काढावा.
तर या संदर्भात आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी ठाकरे गटाच्या Sushma Andhare फोन लाईनवरून जोडल्या गेलेल्या आहेत. ताई, एकंदरीत आपण पाहतोय राज ठाकरे यांनी नेमकं काय म्हटलंय आपण ऐकलंय, तर यावेळेस आता आगामी काळामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती दिसू शकते का? आपल्याला काय वाटतंय राज ठाकरेंच्या विधानावरून?
हे बघा, राजसाहेबांनी जे म्हटलं की कुणाच्याही व्यक्तिगत महत्वाकांक्षापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे, तर नक्कीच या त्यांच्या वाक्याशी मी सहमत आहे. उद्धव साहेब, राजसाहेब हे दोघे भाऊ भाऊ आहेत, कुटुंब आहे आणि कुटुंब म्हणून त्यांनी कायम एकत्रित असलं पाहिजे. पाण्यात काठी मारल्याने पाणी कधी तुटत नाही, पण दोघांनी राजकारण एकत्रित करावं का, हा नक्की चर्चेचा विषय असू शकतो. कारण ज्या पद्धतीचं आत्ता वातावरण आहे, जर महाराष्ट्राच्या अस्मिता पायदळी तुडवण्याचं गलिच्छ राजकारण मोदी, शाह आणि एकूण भाजपा करत असेल, त्या भाजपाच्या विरोधात बिगुल वाजवत जर स्वतंत्र अस्मितेचं राजकारण उद्धवसाहेब राजसाहेब एकत्रित येऊन करणार असतील तर कुठल्याही मराठी मनाला ते आवडेल. मात्र भाजपाचं मांडलिकत्व पत्करण्यासाठी जर ही साथ घातली असेल तर मात्र निश्चितपणे ते अवघड असेल.
याआधी अनेकदा आपल्या पक्षाकडून देखील राज ठाकरे यांच्या भूमिकेला विरोध करण्यात आलेला होता, अनेकदा यावरून आपण वाद सुद्धा बघितलेले होते. तरी सुद्धा आगामी काळामध्ये हे सर्व जे मतभेद आहे ते विसरून एकत्र येण्याचा विचार आपल्या पक्षाचा असू शकतो?
नाही, मी आता तेच सांगितलं आपल्याला, महाराष्ट्राची अस्मिता, लोकभाषा, संस्कृती आणि मराठी माणसाचं हित यासाठी भाजपाशी दोन हात करायची ज्यांची तयारी असेल त्यांच्यासोबत आपण उभं राहायला हरकत नाही. परंतु सातत्याने ज्या भाजपाने इथले प्रादेशिक पक्ष मोडीत काढण्याचा प्रयत्न केला, इथल्या मराठी अस्मितेवर घाव घातला, इथल्या मराठी माणसाचं हित नाकारून इथले उद्योगधंदे गुजरातला पळवले, त्या भाजपाच्या सोबत जाणं हे निश्चितपणे मराठी मनाला आवडणार नाही. त्यामुळे राजसाहेब जे सांगतायत, मला वाटतं महेश मांजरेकरांनी एक जोडून प्रश्न विचारायला पाहिजे होता की साहेब तुम्ही साथ घालताय म्हणजे कशी, भाजपासह की भाजपाला विरोध करत स्वतंत्र अस्मिता, हा मला वाटतं जास्त विचारणीय मुद्दा असेल.
बरं, आता आपण जर बघितलं तर राज ठाकरे यांची काहीशी वेगळी भूमिका दिसतीये, सध्याच्या सरकारला विरोध त्यांचा दिसतोय, तर आपण सध्याच्या राज ठाकरे यांची जी भूमिका आहे त्याला आपल्या पक्षाचं समर्थन असणार आहे का?
अहो, कशावरून राज ठाकरेंची भूमिका वेगळी आहे? दरवेळेला त्यांच्या भूमिका बदलतात. 8-10 दिवस झाले नाही ते आता एकनाथ शिंदेच्या सोबत त्यांची लंच डिप्लोमसी झाली. म्हणजे ज्या एकनाथ शिंदेच्या एका शिलेदाराने अमित ठाकरेंचा पराभव केला आणि अक्षरशः म्हणजे राजसाहेबांच्यासाठी एक एक सीट ते माघार घेऊ शकले नाही, त्याच्यासोबत ज्या भाजपाने त्यांना ईडीचा धाक दाखवला त्या भाजपाची भलावंते करतात. त्यांच्या भूमिका माफ करा, पण आता जी हिंदीच्या संबंधाने घेतली जाणारी भूमिका आहे ही भूमिका सुद्धा भाजपा आणि मनसेमध्ये चाललेली नुरा कुस्ती आहे.
अगदीच. निश्चितच.
एकूण मराठी.
धन्यवाद ताई, तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली त्यासाठी. तर एकंदरीत आपण जर बघितलं तर ठाकरे गटाच्या Sushma Andhare आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडल्या गेलेल्या होत्या.